नागपूरमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि पोलीस अधिकाऱ्यांची बैठक सुरू झालेली आहे. शहरातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये गेलेले आहेत. बैठकीनंतर फडणवीस पत्रकार परिषद घेणार असल्याची देखील माहिती मिळते. नागपूरमधील हिंसाचार प्रकरणामध्ये शहरातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये आलेले आहेत आणि पोलिसांसोबत त्यांची चर्चा सुरू आहे, बैठक सुरू झालेली आहे. संपूर्ण परिस्थितीचा आढावा Devendra Fadnavis यांच्याकडून घेतला जातोय आणि या बैठकीनंतर फडणवीस पत्रकार परिषद देखील घेणार आहेत. तर शहरातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज Devendra Fadnavis नागपूरला गेलेले आहेत. काही दिवसांपूर्वीच नागपूरमध्ये हिंसाचार झालेला होता आणि या हिंसाचार प्रकरणामध्ये आतापर्यंत 100 जणांना अटक करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, Devendra Fadnavis आणि पोलिसांची ही बैठक सुरू झालेली आहे, परिस्थितीचा आढावा घेतला जातोय.
किंवा जाळपोळ आणि
तर नागपूरच्या पोलीस भवनामध्ये या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis पोलीस अधिकाऱ्यांसोबत ही बैठक घेत आहेत. नागपूरमधील सध्या परिस्थितीचा त्यांच्याकडून आढावा घेतला जातोय. हे प्रकरण नेमकं कसं घडलं, काय घडलं, किती जणांना अटक करण्यात आलेली आहे, काय कारवाई करण्यात आलेली आहे, या संपूर्ण परिस्थिती संदर्भामध्ये आता या बैठकीमध्ये चर्चा केली जाते. आणि सध्याची लाईव्ह दृश्य आपण बघतोय, Devendra Fadnavis आणि त्यांच्यासोबतच चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित आहेत. नागपूरमधील पोलीस अधिकाऱ्यांसोबत या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे आणि नागपूरमधील सध्याच्या परिस्थितीचा मुख्यमंत्र्यांकडून आढावा घेतला जातोय. सध्या नागपूरमध्ये 9 ठिकाणी संचारबंदी अद्यापही कायम आहे आणि या संदर्भात पुन्हा एकदा आढावा घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत आहेत. अमर, या बैठकीला सुरुवात झालेली आहे, मुख्यमंत्र्यांकडून आढावा घेतला जातोय.
अगदी बरोबर आहे, बैठक सुरू झालेली आहे. 15 मिनिटांपूर्वी साधारण ही बैठक सुरू झालेली आहे. खरं तर सोमवारी रात्री जे घटनाक्रम घडला होता, हिंसाचाराची जी घटना घडली होती, दगडफेक, जाळपोळ प्रचंड प्रमाणात झाली होती, यामागे कोणाचं षडयंत्र आहे, कारण की पूर्वनियोजित कट असल्याचं बोललं जात आहे. पण त्यानंतर पोलीस नेमके कुठे कमी पडले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, कारण की महाल हा संपूर्ण परिसर एक वेगळी अशी ओळख आहे, हृदयस्थानी आहे, व्यापारी पेठ आहे, अनेक संघ मुख्यालयासारखं संघ मुख्यालय या परिसरामध्ये, तर अशा ठिकाणी एवढी मोठी घटना घडणं, यामुळे एकूण नेमकी कुठे याबाबत कशामुळे ही घटना घडली, यामागे कोण आहे, कारण की याबाबत बोललं जात आहे की अनेक जे आरोपी आहेत ज्यांनी हिंसाचार केला ते त्या भागातले नसून म्हणजे सुरुवातीचे जे 51 आरोपी पकडले गेले होते त्यापैकी 24 ते 25 जण हे महाल परिसरापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर राहणारे होते. आणि आता तर अशी पण माहिती येते की काही लोक बाहेरून आहे. नेमकं याचा सूत्रधार कोण याचा सुद्धा आढावा घेण्यात येतोय आणि नेमकं इंटेलिजन्स कुठे कमी पडलं आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis घेतील. आणि त्याचबरोबर गेल्या 5 दिवसांपासून जी संचारबंदी सुरू आहे त्या संचारबंदीत कधी शिथिलता द्यायची या दृष्टीने सुद्धा या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे.
अमर, Devendra Fadnavis या बैठकीनंतर पत्रकार परिषद देखील घेऊ शकतायत, काय वाटतंय?
Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्याची संपूर्ण तयारी झालेली आहे. मी आता थोड्याच वेळात अगदी म्हणजे बैठक झाल्यानंतर लगेचच Devendra Fadnavis खाली पोलीस भवनमध्ये येतील 6व्या माळ्यावरून आणि त्यानंतर ही पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर नेमके काय पावलं उचलण्यात येणार आहे, कोणते पुढचे पावलं उचलले जातील याबाबत संपूर्ण ते पत्रकारांशी संवाद साधतील.
धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.